तर आज आपण पूर्ण हा ताईच्या लग्नाचा अल्बम पाहणार आहोत आणि आता ओपन करणार आहोत. अं, सर्व फॅमिली सोबतच बघतोय. चला ओपन करूया ना.
हो.
वजन पण भरपूर आहे.
वजन आहे ना.
हो,
तर मंडळी इकडे बघते आपली ना मटर पनीरची भाजी मस्त रेडी झालेली आहे. बघते केवढी भारी दिसते, मस्त शिजलेली आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी फायनली आज ना ताईच्या लग्नाची अल्बम आपल्या घरी आलेली आहे आणि आज ते तुम्हाला पूर्ण पाहायला मिळणार आहे. म्हणजे ताईची हळद, साखरपुडा, लग्न, प्री वेडिंग शूट सर्वांचे शूट ह्या अल्बममध्ये आहेत. तर खूप दिवसापासून आमची पण इच्छा होती की ही अल्बम पाहावी आणि आता घरी आल्याने तो विचार केला की तुम्हाला पण शेअर करावी की आम्ही लग्नामध्ये काय काय सर्व धमाल मस्ती केली. तर मंडळी इकडे बघताय हा ताईचा फायनली अल्बम आज आपल्या घरी आलेला आहे. ऍक्च्युली तिकडे होता ताईच्या सासरी नाही.
हो, तिकडे होता.
हा, तर आज आम्ही ऍक्च्युली बघणार आहोत आणि आज सोबत बघताय आई आणि पप्पा आहेत. परत मामांच्या इथे पण होता ना अल्बम.
हो, तिकडे मामाच तिकडे पण नेलेला.
हा, तर आम्ही खूप टायमापासून विचार करत होतो की बघायचा बघायचा आणि काल ताई आली तर तिने घेऊनच आला. तर आज आपण पूर्ण हा ताईच्या लग्नाचा अल्बम पाहणार आहोत आणि आता ओपन करणार आहोत. सर्व फॅमिली सोबतच बघतोय. चला ओपन करूया ना.
हो.
यशी ना मस्त मोठी बॅगच आहे आणि समोरच ताई आणि भाऊजींचा बघा फोटो आहे.
वजन पण भरपूर आहे.
वजन आहे ना, एकदम पॅकिंगच आहे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये.
हो.
हा बघा, पहिला स्टार्टिंगचाच इकडे ना हा ताई आणि भाऊजींचा फोटो आहे. हा बघा.
काय फोटो बनवलं नाहीत नाही.
हम्म, मस्त आहे ना एकदम.
हे बघा, कपडे बघा कसे, म्हणजे कपड्यांना कलर बघा कसा केलेला आहे, शायनिंग
हा जरा फ्रंट पेज एकदम शायनिंग मध्ये आहे, एकदम चमकी वगैरे आहे बघा.
हम्म.
बघा, सगळ्याला म्हणजे चमकी दिली नाही, जेवढं दागिना आहे त्यांना सुद्धा. हे बघा,
हम्म,
असं लागतो हाताला सर्व.
लीप
हा एकदम टेक्स्चर आहे. तर हा लग्नातला पहिलाच फोटो आहे. चला आता एक एक करून बघायला आपण सुरुवात करतोय. हा पहिला कसा लग्नाचा फोटो होता पूर्ण. हा बघा, हा इकडे ना असा प्लास्टिकचा असा लावलेला आहे.
हे
हा बघा.
प्लास्टिकवर फोटो काढले, प्लास्टिक ह्याच्यावर.
हम्म, हा म्हणजे असं एक नवीन स्टाईलचा दिलाय.
मस्त आहे.
मागे व्हाईट बॅकग्राऊंड आहे ना, तो उठून दिसतो बघा. त्याच्यानंतरला मेन आता फोटो आपले चालू होतील. हा बघा, हे आहे सर्व प्री वेडिंग मधले फोटो आहेत.
हा, लग्नाच्या अगोदरचे.
हा हा बघा कशा प्रकारे आहे. हे आम्ही गेलो होतो आई प्री वेडिंगची व्हिडिओ बघितलेलीस ना तू?
हा हा.
तर मंडळी हे ना सर्व आपण जेवढे पण फोटो बघताय ना आणि सर्व कार्यक्रम आहे ते बाबा आपण ह्याची व्हिडिओ बनवलेली आहे ना छान.
हो हो, व्हिडिओ टाकलेली आहे प्री वेडिंगची, लग्नाची वगैरे, साखरपुड्याची, हळदीची.
हा, हळदीची वगैरे ना आई.
हो.
हो.
तर सर्व तुम्हाला व्हिडिओज पाहायचे असतील ना ताईच्या लग्नाच्या, ते तुम्ही ह्या व्हिडिओच्या नंतरला पाहू शकता. ए टू झेड ह्याच्यामध्ये तर तुम्हाला फोटो दिसतात, पण आपल्याला पूर्ण प्रत्यक्षात बघायचे असतील तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. मी खाली लिंक देईल. ते हे पूर्ण असे प्री वेडिंगचे फोटो आहेत. आम्ही गेलो होतो, स्वीकार दादाने सर्व फोटो काढलेले ते बघा, भारी दिसतात.
हे दुसरा, हे सगळे प्री वेडिंगचेच आहेत.
हम्म, कसं वाटतं ताई?
मस्त.
आई पहिल्यांदाच बघते ना?
<laughs> हो.
हम्म, आता घुमून फिरून प्रत्येकाच्या इकडे एक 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 घर घेत होती, तर आता फायनली आमच्या इकडे आलेलं आहे. हा बघा, अशा प्रकारे आहेत हे सर्व गाडीतलेच आहेत.
हे काय आकाशात भरारी मारतात की काय दोघं?
हम्म, ते फोटो शिकुदान ती पोस्ट दिल्या, सर्व शिकुदानी पोस्ट सजेस्ट केले ते. आता मेन सर्व फोटो चालू होणार आहेत इकडून. हे आई साखरपुड्याचे आहेत ना?
हा, हे साखरपुड्याची अंगठी घालताना.
हम्म, हे बघा.
इथे दोन अंगठ्या दाखवलेत.
हा, ह्या मेन अंगठ्या आहेत साखरपुड्यामधल्या. आणि ही बघा, ही मेन फॅमिली आहे. हे मोठे पप्पा आहेत, Swikar दादा बघा इकडे आहे, हे ताई आहे आणि मोठी आहे. त्यांचे चौघांचा पूर्ण असा एकत्र फोटो काढलेला आहे. आणि मंडळी, ही अल्बम ना पूर्ण Swikar दादानेच बनवलेली आहे. Swikar दादा सर्व प्रकारचे फोटोशूट करतो, तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी इथे स्क्रीनवरती दिलेला आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे शूट करायचे असेल ना, तर त्याच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व इन्फॉर्मेशन घेऊ शकता.
कसलं पण बर्थडेचं, बारसा असून दे, हळद असून दे, लग्न असून दे, साखरपुडा असून दे, कुठली पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
हम्म, सर्व शूट करतो. आणि इकडे आता मेन हा पण असा एंगेजमेंट घालताना आहे. इकडे केक कटिंगचा पण कार्यक्रम केला होता त्या दिवशी. आणि पप्पा भरपूर माणसं आलेली ना साखरपुड्याला पण.
हो, भरपूर माणसं आलेली.
हा, छान झाला आहे साखरपुडा पण ना.
फोटो दाखवते काय. हो मस्त.
बरीच मंडळी नातेवाईकांशी पण भेट झाली.
हो भरपूर लोक आलेली तरी पण.
हा, तर इकडे मेन आहे ना, हे तुम्हाला पूर्ण फॅमिली पाहायला भेटेल. आई तुझा पण आहे इथे, आईचा फोटो आहे, पप्पांचा आहे, ही भाऊजींची आई आहे, इकडे मोठी आई आहे, ताई भाऊजी, नंतर मोठे पप्पा आहेत इकडे, हे भाऊजींचे बाबा आहेत.
बरोबर.
चला पुढे बघूया आपण. हे परत सिंगल सिंगल सर्व कपल टाईप मध्ये फोटो काढलेले Swikar दादाने. हे पण सर्व साखरपुड्याचेच आहेत. बघा साखरपुडा समारंभ. इकडे वेगवेगळे असे गाण्यांचे पण बोल टाकलेले आहेत, जेणेकरून बघायला ते छान वाटतात. हे पण मस्त आहे ना.
मस्त फोटो आलेत हो.
हा, आता मजा येईल ना हे बघायला. आता सर्व नातेवाईक वगैरे आहेत.
हो हे साखरपुड्यातलेच, म्हणजे हे सर्व आमची गावची, सर्व गावचे कार्यकर्ते सर्व आहेत.
हा, आता सगळं नाते.
हा हे
हम्म हम्म
गावची मंडळी सर्व.
सर्व गावकीची मंडळी असतात. जेव्हा साखरपुडा असतो ना, तेव्हा दोन्ही गावची ग्रामस्थ मंडळी उपस्थित असतात. तर ही आमच्या गावची सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत. पाहायला गेलं तर शशी काका पण आहेत, बरीच जण आहेत ना हे.
हो
हा,
हे मोठे पप्पा, हे बारके पप्पा आहेत.
भाई आहे ते.
हा, भाई आहे, छोटा भाई मोठा भाई दोन्ही आहेत.
हे दोन्ही भाई आहेत सर्व.
दादा पण आहेत इकडे. हे पण सर्व हे मामा आहेत ना.
हे पंधरीचे, हे सर्व पंधरीचे आहेत.
हा हा मामा, ताईचे मामाच आहेत ते.
हम्म, मामा आहे सर्व इकडे. इकडे पण पाहिलं गेलं नाही बघा, आमचा पण फोटो आहे. हा आहे बाई, आपला सर्व भावंडाचा आमचा फोटो आहे ताईसोबत.
आमच्या चौघांचा आहे.
Swikar दादा दादा आहे, ताई भाऊजी मध्ये आहे. इकडे मी आहे आणि इकडे आखू आहे. ही आहे सर्व आपली भावकी आहे.
हा ही हा.
ही आपली भावकी फॅमिली, लोंढे कंपनी आमची.
हा,
सगळे नातेवाईक आहेत. ह्या म्हणजे बहिण्यास पण ह्यांच्या आहेत.
हे बघा. हम्म,
ही नम्रा बाया हाय, ही आत्यास आहे.
ही अलका आत्या आहे.
ह्या आम्ही सगळ्या जावा आहोत.
हम्म,
ही पण आत्यास आहेत.
ही पोरं आहेत खाली.
बाकी इकडे काका आहेत, दादा आहेत बघा, शैलेश दादा, प्रमोद दादा, भाऊजी आहेत इकडे आणि भरत काका आहे. बाकी सर्व दादांची ताईची सर्व मुलं आहेत.
हे सर्व मुलं आहेत आमचे.
आम्ही खाली आहोत.
आणि ही सर्व ह्या माझ्या बहिणी आहेत. हा.
हे अं, मावशी आहे आणि काका आहेत, पप्पांचे मित्र खास ना पप्पा?
हो खास हो शशी काका.
हो.
हा
आणि ह्य ह्य मोठे भाऊजी आहेत.
हे मावशीचे
ही मोठी माझी बहीण
हम्म, मोठी मावशी आहे.
मावशी
आणि ही बारकी बहीण आहे.
हे बघा मावशी आणि काका आहे सोबत काढलेला आहे एक. परत इकडे पण आमचा भावंडाचा आहे. हे दादा हा आत्याचा मुलगा आहे. हा बघा अलका आत्या आहे ना, तिचा मुलगा आहे. बाकी रोशन पण आहे सोबत, आमचा भावंडाचा इथे. परत हे कोण आहेत?
इथे बस.
हा हे सर्व ताईचे मित्र मैत्रिणी आहेत शाळेतले.
हा हे ताईचे मित्र आहे सगळे
हा,
हम्म ही आत्या आहे ना बघ बाप्पा.
लग्नाला आलेले. हो ही आत्या आहे
ही आत्याच आहेत.
हम्म आणि एक मामा.
आणि आत्याचे हा मामा साहेब.
हे सर्व आजीचे भाचे आहेत ना?
हो हो आजीचे भाचे आहे.
हम्म नाही नाही Swikar दादा आहे.
आणि तुम्ही बाजूला.
पुढे याल.
हो तुम्ही, तू पण आहेस ना, तू दादास.
हा हा मी दादा आहे. अजून पण आता मेन हळदीचे आहेत.
हे हळदीचे आहेत.
हळदीचा कार्यक्रम आई आपल्या इथेच होता ना?
हो, ही हळद लावताना हे बघा करा चढवतायत करवलीला.
हम्म
ही तनू आहे, तिला करा चढवतायत.
ही बघ नंदा मावशी
इथं हो, ही नंदा मावशीच खास चार खास म्हणजे चार दिवस आलेली, इथं गाणं भरतायत.
आली होती. हम्म
इथं पण नंदा मावशीच आहे.
हो तिथे पण आहे आणि आत्या आहे इकडे.
ही आत्याच आहे.
हळदीला पण मजा आली होती. आमच्या इकडेच होती चाळीमध्ये पूर्ण.
हो
तर छान झालेला कार्यक्रम. हे आईचा मोठाच फोटो आहे आई.
हो, हळद लावताना काढलं नाही.
हा छान झाला. आमचे सर्व चाळीतली मंडळी पण सर्व सोबत एकत्र मदतीला आले होते कार्यक्रम करण्यासाठी.
हे बघ तनू कराच.
हा पण करत येताना टोकणी बनलेली ना
हा, ती करव आली आहे, टोकणी आहे,
हम्म, पण
करवली.
करा चढवतायत तिच्यावर.
हम्म
हे बघा हे मस्त फोटो आले ते पण.
हे काय.
हा पण छान आयडिया होता हा. अर्धे आम्ही आकू मी मी पण फोटो काढत होतो.
हा,
Swikar दादाने आम्हाला पण कामाला लावलेलं.
ह्या पण सर्व आम्हीच आहोत.
हा
ही परमिला ताईस आहे, सुगन काकीस, ही वहिनीस आहे,
वहिनी आहे ती पण वहिनी आहे तिकडे, काकी आहे, कला काकी आहे तिथे.
ही नेवाची आयस, ह्या आपले ही सलो ताईस ना.
हो बाकी ताई आहे इकडे. हो आणि भावी ताई आहे.
हो, ही सलो ताईस आहे, ही काकीस आहे,
काकीचा बघा सेपरेट मस्त फोटो काढलाय.
ही तर तनू.
हम्म हा बाबा माकू घालण्याचा कार्यक्रम आहे ना?
हो हो मागवल्याच्या आधीच ही आईच आहे, काकीच आहे, अवनी आहे, ताईच आहे.
हो
ही पण का आई आहे, ही पण काकीच आहे.
आई आहे ही, काकी आहे. मोठे मागे लपली या फोटो मध्ये.
हो हो
आपण सर्व वहिनी आहे, ताई वगैरे आहे.
हा हळद लावताना या सगळं हळद.
आद्विक बघा कसा मागून बघताय.
हो हे हळद लावताना हे सर्व.
<laughs> वरती होता तो शिडीवरती बसलेला. हे पण सर्व ताईचे मित्र मैत्रिणी आहेत सर्व ते शाळेतले.
हा हळदीला आलेल्या.
इकडे पण हा बाबा आत्या बरोबर काढलेला आहे.
हो आत्या आहे आणि मी आणि हा छोटा भाऊ.
हा, बारके पप्पा आहेत.
हा.
इकडे पण हे आमची पूर्ण फॅमिलीचा बघ आहे आपला काढलाय पूर्ण चौघा जणांचा फोटो काढलाय.
हो.
दादा आहे, मी आणि आई पप्पा. इकडे बाबा आहेत, वसंत बाबा आहेत, मधुकर बाबा आहेत, मामा आहेत, इकडे मोठे पप्पा आहेत. आकू आणि तनुचा बघा सेपरेट फोटो मस्त काढलाय. हा एक कोणता कार्यक्रम होता? हा काय म्हणतात त्याला, काय बोलतात मी विसरलो.
रुखवात आमचा, रुखवात तिचा.
हा हा रुखवात रुखवात.
हे मामा आहेत, हे दोघे मामाच आहेत ताईचे.
हा, जे मामा असतात ना ते म्हणजे रुखवातीचं सर्व ताट नाचवत गाजवत आणतात. तर तो कार्यक्रम असतो, विधी असते कोकणामध्ये.
हम्म. हा हॉलमध्येच होता कार्यक्रम.
हा हॉलमध्ये आहे की पूर्ण नाचवत गाजवत येतात नवऱ्याकडे.
हम्म, रुखवात घेऊन
ही
हम्म हे बघा.
हे सगळे डान्स करतायत.
संध्याकाळ बघ, संध्याकाळ.
हो, आणि ही शक्ती त्याची मुलगी आहे. हा शिकूदा बघा सिटी वाजवते, पूर्ण मजा करत नाचवत गाजवत आलेलो आम्ही.
हा
हे सर्व ते रुखवतीचे फोटो आहेत. बाकी हे सिंगल सिंगल काढलेत हे बघा.
दोघांचे पण सिंगल आहे.
हम्म लग्नाच्या हॉलमध्येच काढलेले.
हे बघ कसं नाव काढलेलं आहे पाठीमाग.
हा, मिलिंदची नवरी, ब्लाऊज ब्लाऊज अशा प्रकारे बनवलेले. हा बघा, हा रुखवातीचा सर्व कार्यक्रम आहे. हे बघा, मामांच्या हातात ते रुखवातीचं ताट आहे, म्हणजे मिठाई असते ती नवऱ्याला दिली जाते, पायधुनी वगैरे करतात.
हम्म मामा मामी मामा मामी कसे रुखवात घेऊन येतात.
हा बघा. हम्म हा पायधुनी करताना फोटो काढलाय. हा रुखवत देताना फोटो आहे. हा बघा, हा मामा तिकडे मामी आहे, दोन्ही भाऊजींना असे मिठाई देतात. हा असा पूर्ण हा रिसेप्शनचा आहे.
स्टेजवरचा ना हा मांडवात आल्यावर कान चिवलतानी सगळ्या भावांनी.
हा कान पिडताना फोटो असतो.
हा कान पिळतानी सगळ्या भावांनी कान पिळत.
हे कान पिळते दादा.
हा दादा इकडे स्वीकारत आहे, मी मागे लपलाय बघा, मी दिसत नाही. हा ह्याच्यामध्ये दिसतंय बघा, आकू आहे इकडे, आकू पण कान पिळताना हा फोटो आहे.
इथं
मस्त मजा आलेली कान पिळताना पण. आणि इकडे मेन लग्न कार्यक्रम चालू होताना आहे. हे बघा, हा सर्व ग्रुप मध्येच फोटो आहे. याच्यामध्ये कोण कोण आहे? हे बघ, आत्या पण आहे,
सर्व म्हणजे हो यातच आहेत सर्व, म्हणजे सर्व मिक्स आहे ते, मिक्स आहे सर्व.
महिला मंडळी आहेत. हम्म, बरीच मंडळी आली ना आहे.
हम्म भरपूर लोक आलेले.
हम्म लग्न होतं नालासोपाऱ्याला आणि छान झालं. आमची बरीच मंडळी तिकडे नालासोपाऱ्याला राहतात तिकडे.
आमचं गाव पूर्ण नालासोपाराला.
हो ते तर आहे, त्याच्यामुळे बरीच मंडळी आली होती आणि लग्न एकदम मस्त छानरित्या पार पडलं. आणि हा इकडे ना म्हणजे हा एक मस्त मोमेंट होता, बबल्स वगैरे होते, डान्स करत होते ना पप्पा.
लग्न हो, लग्न झाल्यावर डान्स केला तिच्या स्टेजवरच नवरी नवऱ्याने.
हम्म आणि त्याची पण व्हिडिओ आपण काढलेली आहे, मस्त डान्स झालेला आहे, डान्स सेरेमनी होती.
हो, काढलेले आहे. हे बघा, हे लग्न झाल्यावर काढलेत फोटो, हारबीर घालताना सर्व.
हम्म आपण पुष्पगुच्छ देताना आहे.
हा पुष्पगुच्छ देते इथे पण वटी भरल्यानंतर तिची वटी भरताना.
हम्म हा हार वगैरे आहेत ते. हे पण मस्त असे कपल फोटो काढलेले आहेत. मस्त अल्बम बनवलाय ना शिकूदाने पप्पा,
हा कलर पण भारी.
हम्म हो, जबरदस्त एकदम.
एकदम भारी फोटो पण मस्त मस्त काढलेत आणि अल्बम पण भारी बनवले.
दिसायला पण पेज पण एकदम मस्त वाटतात
हो, फोटोची क्वालिटी पण ना मस्त आहे एकदम, पेपरची क्वालिटी पण छान आहे आणि मस्त अल्बम आहे. हे सर्व विद्या करताना आहे ना आई?
हा, सात फेरे, सात फेऱ्या मारतायत.
ही लग्न लागल्यावर ना गोल फिरतात ना, सात फेऱ्या मारतात ना तेव्हाच आहे फेऱ्या मारताना.
हम्म.
सप्तपदी.
हा.
इकडे बघा, हे आशीर्वाद देताना मला वाटतं कन्यादान करतानाचा फोटो आहे या.
नवरा हे नवरा नवरीला म्हणजे आशीर्वाद देतात आई वडील.
हा,
हा, हे भाऊजींची आई आहे, इकडे मोठी आई आहे, ही ताई आहे बघा. असे सर्व कन्यादान करताना.
कन्यादान करताना.
हा पण ओटी भरल्याच्या नंतरला हे सर्व सात फेरे झाल्याच्या नंतरला फोटो काढलेला. मामी आहे तिकडे, तनू आहे, बाकी सर्व ही सचिनदाची बायको आहे, वहिनी आहे त्या.
हम्म.
आणि हे पण हा पण कन्यादान करतानाच आहे. ही कन्यादान झाल्याच्या नंतरला परत तांदूळ ओतून टाकायचे असतात तेव्हा काढलेला. आणि हा मेन कन्यादान करताना आहे बघा. हे आंदण द्यायला लागतं ना.
हो हो, हांडाकडची द्यायची.
आंदण देताना कन्यादान म्हणजे करतायत, आंदण देतायत ते.
हम्म, हे तांब्या पितळेची भांडी म्हणजे आमच्या इकडे प्रथा आहे ना बाबा.
हो, हांडाकडची तांब्याची दिली दिली
हा
भांडी म्हणजे अशी पाच देतात तांब्याची,
जाते.
हा, तशी द्यायलाच लागते, कन्यादान करताना द्यायलाच लागते.
ती भांडी देताना हे केलेलं आहे.
तर तो एक फोटो आहे आणि हा पण सर्व विधी करताना आहे. इकडे पण विधी करताना कन्यादान. हा बघा, हे सर्व विधीची थाळी पकडताना आहे. हम्म, हे कधीच आहे?
हे पहिल्या चांदी ना मंगळसूत्राची पूजा केली जाते तेव्हा काढलेला आहे.
हम्म, तेव्हा काढलेला आहे. हा बघा, इकडे पण आहे, पानावर ठेवलेलं आहे.
हम्म.
इकडे पण मोठे मोठे पप्पा आहेत, मिठाई देतात काय काय देतात?
भरवतायत मिठाई भरवतायत.
हो, मिठाई आहे. हे पण कन्यादानची. हे बघा, आई पण आहे. हे आई पण सर्व विधी वगैरे होते ना, आई पप्पा पण बसले होते, बारके पप्पा काकी आहे तिकडे. सर्वांनी काही ना काही भेटवस्तू ताईला दिली भेट म्हणून. ते सर्व फोटोज काढलेले आहेत. हे पण लग्नाच्या नंतरला बरेच विधी असते. दादा पण आहे बघ विधीमध्ये.
हम्म, दादाच आहे ते.
हा पा सात पानांचा विडा असतो ना त्याचा आहे.
हम्म, त्याच आहे.
तो विड्याचा कार्यक्रम होतो तेव्हाच आहे. हा पण हा बघा, एक एक करून ते विड्याचा कार्यक्रम करायचा असतो.
आणि मग ते हे पावलाने चालतंय बघा, विधी करताना चालतंय म्हणजे गोल फिरतायत ते.
हम्म, असे एक एक ना सात फेरे घालून ते हा विधी असते विड्याची. ह्या कोण आहे तिकडे? इकडे मावशी आहे, मोठी आई आहे, आई पण आहे इकडे. अहो, हे बहिणींचा फोटो काढलाय इकडे.
हा,
आमच्या चौघींचा आहे.
हम्म,
ही छोटी मावशीचे.
ही मोठी मावशीस, मोठी मावशीस मी दम नंतरची आहे, तिची पाठची नंतर ही आहे, ही एक मावशी दुसरी, अशा चौघी आम्ही ह्या बहिणी.
तीन नंबर. हा, चौघी बहिणींचा एक सेपरेट मस्त फोटो आलाय आपण. आता ह्या मावशीचा मुलीचं लग्न आहे. आपण गेलो होतो चहा पाण्याच्या कार्यक्रमाला गावाला.
हो, चहा पाणी झालंय घेऊन, आता साखरपुडा लग्न बाकी आहे.
हा, मे मध्येच आहे ना.
हो हो,
चला पुढे बघूया. हे पण असे ताई आणि भाऊजींचे कपल फोटो काढताना. हे पण मस्त मस्त फोटो काढलेत.
बनवलेलं आहे कसे नाही.
हा,
हम्म, छान. आणि कोलाज पण मस्त केलंय, एकत्र सर्व फोटोंचं केलं ना.
पेपर क्वालिटी चांगली आहे एकदम.
ही ताईची मैत्रीण.
हे कधीच आहे? हा, ताईची मैत्रीण निघतानीच आहे काय वाटतं की नाही, नाचवत गाजवत येत होती तेव्हाच आहे वाटतं.
हम्म.
स्टेजवर हा एंट्री करताना आहे.
स्टेजवर एंट्री घेताना नाचत आणलं.
हा बघा, हे भाऊजी आहेत इकडे वरती स्टेजवर घेताना आहे ताईचा फोटो. हे डान्स साठी आहे ना?
त्यांचे हो, हा स्टेजवर डान्स केला आहे.
डान्ससाठी म्हणजे डान्स करायला येत होती ना तेव्हा तिला घेतलेली आहे.
हम्म, तेव्हा बरोबर. हा, हे नाचवत गाजवत आले स्टेजवर येताना तेव्हाच आहे.
हा, कपडे बदली करून येतात ना, हा तेव्हाही येते, तेव्हाही आलेली तिला वरती स्टेजवर घेत आहे.
हम्म, रिसेप्शनला. हम्म, इकडे मामा आहेत ना?
हे मा हो आ-
हा, खास गावाने आल्यात लग्नाला.
हम्म, गावावरून आले होते लग्नासाठी खास मामा. मामांचा फोटो इकडे. आम्ही सर्व आहोत, दादा, ताई, भाऊजी, मी, पप्पा पण आहेत इकडे. हम्म, इकडे कोण कोण आहेत? इकडे पण सर्व गावची मंडळी आहे.
ही पण आपली गावचीच आहेत.
हम्म, हा दादा आहे, जयदीप दादा, वहिनी आहे तिकडे.
आज जयदीप दादाचा आहे, हे रवीना हाय, ही ती बाया हाय, ह्या रुपये दादास
हा इकडे रुपेश दादा आहे. हम्म हम्म, ती सर्व मंडळी आहे. बाकी पण बरीच सर्व जण आले होते बघा. हे ताईचे मित्रमैत्रिणीचा परत फोटो आहे. इकडे काकांचा आणि पप्पांचा बघा, पप्पांचे खास मित्र शशी काका,
हो हा मित्र.
दोघं.
लहानपणीची लंगोटी यार ना.
हो हो हो.
<laughs>
काय गं लग्न
सर्व मजा करायची पप्पा आणि काका लहानपणी.
हम्म.
ना.
हम्म, मामा पण आहे ते बघ, मंगेश मामा.
हे मोठे हा.
हो, मंगेश मामाच आहे.
ही त्यांची सगळी फॅमिली मावशीची.
हम्म, इकडे वहिनी आहे, ह्या काकी आहेत, बरीच जण आहेत त्याच्यामध्ये.
ही म्हणजे ना या बा जावयांच्या ही सर्व तिकडची माणसं आहेत,
हम्म, सासरची. आणि पण दादा इकडे आहे बघा, सचिन दादा.
ताईच्या सासरची आहेत ती सर्व माणसं,
ही सगळी आजीचे ते आजीच्या भाच्या भाच्यांचे मुले, आजीच्या भाच्या आणि त्यांची मुलं आहेत.
हो, इकडे कोण कोण? हा. हम्म,
म्हणजे आजीच्या माहेरची सर्व ही फॅमिली.
हा, ही सगळी आजीच्या माहेरची सगळी फॅमिली.
आजीचे माहेरची. आत्या पण आहे इकडे, मामा आहेत. सर्व म्हणजे आजीचे माहेरची भाचे भाचे त्यांची मुलं मुलींचे सर्व फोटो आहे.
जेवढी आजीची नातेवाईक आलेली ना
हा, ही सगळी आहेत.
हम्म हम्म, सर्व पूर्ण फॅमिली सगळं फोटो काढले.
तेवढ्यांचे एक फोटो यांचा एक काढलेला आहे. त्याच्यात दादाच तू आहेस,
आम्ही पण आहोत इकडे बघा, आकू आहे दादा, मी इकडे बसले. इकडे हा डान्स करताना हा तनूचा इकडे फोटो आहे बघा.
तनू ताई डान्स करतायत.
हम्म, आणि इकडे ही निधी आहे, निधीने पण छान डान्स केलेला.
निधी आहे ही पण ना ताईच्या सासूची बहीण आहे ना,
हम्म, इकडे बसले बघ.
हम्म, बारकी बहीण आहे.
हा इकडे दादा आहे, वहिनी आहे.
हम्म. ही ताईच्या मैत्रिणी आहेत, खास भेटायला आलेल्या.
हा खास मैत्रिणी.
इकडे ही नंदा मावशीच आहे इकडे सर्व.
हो,
ही आईच मोठे आहेत, काक्याच आहेत या दोघी, आईच आहे इथे.
आणि मधुबाबा पण आहे तिथे.
हा.
हे आई आहे बाबांची बायको. आणि इकडे सावताची सर्व फॅमिली आहे, लेडीज आहे बघा.
हो हो, सावध कंपनी.
दीपाली ताई आहे हे बघा, ताई इकडे, मावशी आहे, भावी ताई आहे. आणि ही आमची सर्व शाळेतले मित्रजण आलेले होते, शाळेतले सर्व मित्रमैत्रिणी आहेत हे बघा.
सर्व यांना इन्व्हाइट केलं होतं लग्नाला. इकडे प्रमोददा आहे, हा प्रज्वल आहे इकडे, रोशन आहे, वहिनी आहे इकडे, आत्या पण आहे. त्यांच्या सर्वांचा फोटो आहे. बघा. कोण कोण बरीच जण आलेली होती. मस्त मस्त फोटो टाकलेले आहेत सर्वांचे. इकडे भाऊजींचे आई वडील आहेत हे बघा. आई आहे तिकडे, बाबा आहेत, दोघांचा सेपरेट फोटो काढलाय. आणि भाऊ आहे तिकडे, भाऊजींचे भाऊ आहेत, त्यांचे पण सर्वांचे फोटो आहेत.
ही आत्याची फॅमिली, ही आत्याची तो बाबू आहे.
हम्म हा बघ दादा आहे. सर्व फॅमिली आहेत त्याची. हे हे बघा आत्या इकडे, आत्याची सर्व मुली आहेत दोघी.
या मुली आहेत आत्याच्या, या दोन्ही.
हम्म नम्रताई आहे बघ, वहिनी आहे, आई पण आहे इथं, दादा आहे तिकडे सर्व, प्रमोदा पण आहे, अल्पेशदा आहे.
हे सर्व एकाच घरातले आहेत.
मस्त फोटो आलाय. हा त्यांची पूर्ण फॅमिली, आत्याची सर्व फॅमिली आहे. आणि हे इकडे ना सर्व दादाचे मित्र पण आले होते बघा, त्यांचा सर्वांचा फोटो आहे. हे मामा आहे तिकडे, मामाची पूर्ण फॅमिली आहे बघा. इकडे पण मावशी आहेत, मावशीच्या मुली आहेत हे बघा. इकडे मुलगी आहे, मोठी आहे इकडे.
शैलीदाची सगळी फॅमिली,
हम्म आई, आत्या, शैलेशदा. इकडे ऐश्वर्या ताई आहे आणि हा भाऊजी.
हे भाऊजीच आहेत, ह्या आत्याच आहेत.
हम्म
ही पण
दोन्ही पण असे
आत्याचा.
आत्यास, ही पण आत्यास, दोन्ही आत्यास आहेत. न मधी ताईस भाऊजी.
हम्म इकडे पण मावशीची मुलगी आहे, तिचे होणारे हसबंड आहेत. आणि हा दादा इकडे, शक्तीदा, वहिनी आहे, दादाची मुलगी आहे.
शक्तीदादाची फॅमिली आहे.
हम्म ही पण मावशीची मुलगी आहे. इकडे दादा आहे बघा, सचिनदा आहे, वहिनी आहे तिकडे. आणि ही सर्व भाईची फॅमिली आहे. हा छोटा भाई आहे, सुरती आहे इकडे, सुरवी बघा, गोलू.
हम्म भाई पण त्यांनी ना लहानपणापासून मॅचिंग केलेलं आहे एक कपड्यांची.
हो सर्वांनी मॅचिंग केलेली आहे.
हो,
हम्म सर्व वांगी कलरचा कलर घातलेला बघा, मस्त सर्व.
ताईच पण त्याच्यातच गेले आहे, बरोबर कलर.
हा ताईची पण मॅचिंग आहे. सुरवी पण आहे, मस्त गिफ्ट देताना फोटो काढलाय.
काय माहिती ताईची साडीची मॅचिंग केलेलं आहे त्यांनी.
हम्म हे कोण कोण आहेत? हा हे सर्व मित्र आलेले, आमच्या गावचेच आहेत सर्व. रऊदा आहे, जिग्नेश दादा आहे, चिकूदा आहे, बाकी ही ऋषाली ताई आहे.
हे आशीर्वाद देताना हे भावाजीचे आई वडील आहेत आणि हे मोठे पप्पा साहेब आशीर्वाद देताना आहेत.
हम्म आशीर्वाद देते नाही, मस्त आहे आपण. इकडे पण बरेच जण. हा बघा आपला परत सेपरेट फोटो आहे. हा सर्वांचा, हा सर्वांचा सेपरेट फोटो काढलाय मोठे पप्पा.
सेपरेट सेपरेट. आता आता ही मोठी आहे ती सगळी, ही सेपरेट, ही आम्ही, ही लास्ट नंबर बारक्यांची.
हम्म असे तिघे भाऊ आहेत आमचे, म्हणजे तिघे दोघे काका आहेत आणि ही आमची फॅमिली. म्हणजे अशी आमची होल पूर्ण फॅमिली आहे मोठी, जवळजवळ बारा जण आहोत आम्ही. आणि पण सर्व आता बरेच फोटो आहेत पाहायला गेलं तर. हे बघा हा सर्व एकत्र फोटो काढलेला आहे आमच्या बारा जणांचा, पण मस्त आलाय. आशीर्वाद वगैरे देताना आहे. आपण एकत्र सर्व फोटो आपल्या फॅमिलीचा आहे. हा ही सर्व वडदकर फॅमिली आहे. मोठा भाई इकडे आहे, भाई बाबा आहेत, गोलू, आर्यन.
हा अर्णव आहे, काकी आहे इकडे, सुरती, कला काकी, बारकाबाई. हे पण मस्त आलंय ना, सर्वांची फॅमिली सोबत काढले.
भाई भाई बाबा भाई बाबा पण आलेलं आहे.
हम्म, गावावरून आलेले खास लग्नासाठी.
त्यांनी पण मॅचिंग केलेलं आहे त्यांच्यासोबत.
हो हे बघ, सर्वांची मॅचिंग आहे पूर्ण.
<laughs> काय ठरवलेलं का काय काय माहिती.
हम्म, ठरवून आलेले.
झाले, संपले.
संपला पूर्ण झालेला आहे लग्नाच्या अल्बमचं पूर्ण दाखवले फोटो फोटो मस्त झाले ना, छान पूर्ण अल्बम बनवलाय.
मस्त फोटो आहेत. हम्म, मस्त फोटो बनवतं.
हो ना, आता फ्रंट पेज पण मस्त बघ ना किती आहे फ्रंट पेज.
हम्म, फ्रंट पेज पण छान बनवले. तर मंडळी इकडे ना आई आता जेवणाची तयारी करते. आई आज मग काय बनवतेस?
आज ना मी मटर पनीरची भाजी बनवते.
Matar paneer आहे ना, सर्व तयारी झाली इकडे.
हा हो, मी हे बघ
ते ना आपण पनीर सर्व फ्राय करून घेतलेलं आहे, वाटाणे सर्व वाफवून घेतलेत, फोडणीसाठी कांदा लागणार आहे, एक टोमॅटो सर्व कटिंग करून घेतलंय.
मसाल्यामध्ये ना मी अर्धा कप पाणी घातलं आहे आणि सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता ना ह्याच्यात पनीर घालून घेते आणि वाटाणे ते एक चमच मीठ घालून घेते आणि आपल्याला थोडा टाइम शिजायला ठेवायचा आहे. आपले कसे पनीर पण फ्राय केलेले आहेत आणि वाटाणा पण वाफवलेला आहे, त्याच्यामुळे जास्त नाही आपल्याला शिजवायचं, फक्त एक कल काढायचा आहे.
तर मंडळी इकडे बघते आपली ना मटर पनीरची भाजी मस्त रेडी झालेली आहे. बघते केवढी भारी दिसते, मस्त शिजलेली आहे बघा, जबरदस्त झाले. तर मंडळी फायनली आता पूर्ण अल्बम पाहून झालेली आहे आणि हे अल्बमने Swikar दादाने बनवलेली आहे. तर तुम्हाला काही जर शूट करायचं असेल, म्हणजे प्री वेडिंग शूट झालं, लग्नाचं म्हणजे वेडिंगचं, त्याच्यानंतरला बारसा असो, कोणाचा नामकरण सोहळा असू दे, ए टू झेड प्रकारचे सर्व फोटोशूट सिकू दादा करतो आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण मी नंबर देईल आणि इंस्टाग्राम I D पण देईल. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला काही शूट करायचं असेल ना तर त्या फोन नंबरवर तुम्ही कॉल करा, तर सर्व ए टू झेड तुम्हाला इन्फॉर्मेशन दादा देईल. आणि मस्त एकदम अल्बम वगैरे पण दादा बनवतो, तो कुणाला अल्बम पण बनवायची असेल तर ती पण बनवू शकतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.